नमस्कार मित्रांनो, आजचा जो हा व्हिडिओ आहे तो लोकमतमध्ये ॲड आलेली आहे, 6 तारीख, 6 जानेवारी 2025. एकीकडे 21 कोटी रुपयांचा महाघोटाळा, दुसरीकडे सुरक्षारक्षक वेतनापासून वंचित. सुरक्षारक्षक मित्रांनो, ही गोष्ट, ही बाब एकदम कठीण आहे, कारण की प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरक्षारक्षकांचाच टार्गेट केलं जातं. का सुरक्षारक्षकच का दिसतो सर्वांना? तुम्हाला दुसरे डिपार्टमेंट नाही आहेत का? सरकारला मला एकच सांगायचं आहे, कामगार डिपार्टमेंटच्या अंतर्गत सुरक्षारक्षक मंडळ चालवलं जातं. त्याच्यानंतर बरेच आहेत कामगारच्या अंडरमध्ये बरेच असे मंडळ आहेत की ते चालवले जातात, बरोबर. तर सुरक्षारक्षक मंडळ असं आहे की सरकारची मालमत्ता सांभाळण्यासाठी सुरक्षारक्षक पुरवले जातात मंडळाच्या थ्रू, कामगार डिपार्टमेंटच्या थ्रू. गव्हर्नमेंटची जी इस्टेट आहे, ज्या प्रॉपर्टी आहे, त्या सांभाळण्यासाठी सुरक्षारक्षक मंडळाचे सुरक्षारक्षक तैनात केलेले जातात मित्रांनो. आणि त्याच सुरक्षारक्षकांचे पगार टायमावर होत नाही, हे चुकीची गोष्ट आहे. आज मी महाराष्ट्राची गोष्ट नाही सांगत आहे, पुऱ्या भारताची गोष्ट सांगतो आहे. पुऱ्या भारतामध्ये सुरक्षारक्षकांना टार्गेट केलं जातं आहे. का सुरक्षारक्षक का टार्गेट? हे कुठंतरी काहीतरी आमदार, खासदार, मंत्री महोदय यांनी कुठंतरी लक्ष देऊन सुरक्षारक्षकांकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि वेतन तुम्ही वाढवून तर देत नाही, तुमची लायकी नाही आहे वाढवायची पगार, पण कमसे कम टायमावर तरी पगार काढायचा एक GR काढा तुम्ही, की जेणेकरून टायमावर पगार झाला. कोणाचं लोन आहे, कोणाचे आईवडील गावाला सोडून ते जिल्ह्याला आलेले आहे, ठीक आहे. हां, महागाई एवढी आहे की अक्षरशः 20 आणि 25 हजारामध्ये सुरक्षारक्षक घर चालवतो आहे मित्रांनो. दोन दोन मुलं आहे, शिक्षण, घरभाडं आहे, बऱ्याच गोष्टी आहेत, हेल्थ इश्यू आहे. तर ही जी पोस्ट आहे, ह्या पोस्टमध्ये संभाजीनगर क्रीडा संकुलनातील सेक्युरिटी गार्डला 3 महिन्यापासून पगार नाही मित्रांनो. 3 काय, 6-6 महिने, 8-8 महिने पगार नाही होत. सुरक्षारक्षक मंडळ काय करतंय?
सचिव, अध्यक्ष, चेअरमन साहेब, निरीक्षक, एरिया इन्स्पेक्टर यांनी लवकरात लवकर दखलंदाजी घेऊन वेतन का लेट होतं आहे याचं पाठपुरावा केला पाहिजे, जेणेकरून सुरक्षारक्षक पगारापासून वंचित होणार नाही. आज 6-6 महिने पगार होणार नाही मित्रांनो. आज बायको पोरं मुलांना सोडून 8 तास 12 तास सुरक्षारक्षक तुम्हाला सांगतो जवळजवळ 70-70 80-80 किलोमीटर घर सोडून ड्युटीला येतात. का येतात? पगार भेटायला पाहिजे टायमावर, घर चाललं पाहिजे व्यवस्थित, मुलं बाळांचं शिक्षण वगैरे त्याच्यासाठी येतात ना एवढ्या लांबून. तर मग सरकार का दुर्लक्ष करतं सुरक्षा रक्षकांकडं? मला एक समजत नाही. सुरक्षा रक्षकांचं सोडून द्या, जे विदाऊट म्हणजे प्रायव्हेट सेक्टरची गोष्ट करतो मी, जे प्रायव्हेट सेक्टरमध्ये वर्कर असतील, जे काही येते सर्वे झाले तिच्यामध्ये, त्यांना सर्वांनाच पगार कमीच आहे मित्रांनो. 15च्या खालीच आहेत समजा, म्हणजे 18पर्यंत आहे. काय होणार आहे? हां, कॉन्ट्रॅक्ट बेसिसमध्ये मित्रांनो 18-18चा पगार, 12 तास कामं करून घेतात आणि पगार एवढा कमी. पण आजकाल असं झालं आहे की नोकऱ्या, बेरोजगारी भरपूर झालेली आहे, म्हणून लोक जे आहेत की जे काम भेटेल ते काम करतात आणि पोट भरतात, पण त्याच्यात बी नाही होत पूर्ण. ज्या गरजा आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत की त्या लागतात आजच्या डेटला. मित्रांनो, जो रात्रंदिवस डोळे फोडतो त्याला पगार तुम्ही देत नाही 6-6 महिने, पगार तिच्यात कमी आणि तुम्ही परत 6-6 महिने 3-3 महिने पगार होत नाही, हे चुकीची गोष्ट आहे. जे तुम्ही डोळे फाडून ड्युट्या करताय नाईटला, अक्षरशः CCTV कॅमेरे, फुल नाईट जागरण करावं लागते त्याला, प्रवास 2 तास प्रवास करतो सुरक्षा रक्षक. घरी गेल्यानंतर त्याला अक्षरशः म्हणजे एनर्जी नसते. घरी गेले गेल्यास त्यांचं एकदम म्हणजे झोप जरुरी आहे मित्रांनो. परत दुसऱ्या दिवशी, परत त्याच दिवशी नाईटला यायचंच आहे त्याला, परत 2 तास प्रवास. म्हणजे मित्रांनो 8 तास ड्युटी आणि 4 तास ट्रॅव्हलिंग खर्च, 2 तास यायचे 2 तास जायचे, 12 तास. एवढा असून सुद्धा पगार होत नाही. काय हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये चाललेलं आहे, तर याला कुठंतरी आड घातली पाहिजे संघटना, कोणतीही संघटना असो. मला कळकळीची विनंती आहे संघटनेवाल्यांना की पगाराचा जो हा विषय आहे हा लवकरात लवकर मागे लागावा. आपण चॅनलच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यात किंवा असं अपडेट वगैरे आली तर आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवूच, काही विषय नाही आहे. आपल्याला जास्त काही कोणाबद्दल बोलायचं नाही आहे. जे आपल्याला गरजा आहेत आपल्या सुरक्षा रक्षकांच्या त्या पूर्ण झाल्या पाहिजे, त्याच्यासाठी आपण व्हिडिओ बनवतो मित्रांनो. आपण फालतू हे बोलत नाही काही दुसरं. आता हे मी मला आलेली पोस्ट मी वाचली, अक्षरशः संभाजीनगर नाही, ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा बरेच असे युनिट आहेत की तिथं 3-3, 6-6 महिने, 8-8 महिने पगार होत नाही मित्रांनो. याला जबाबदार कोण आहे? सुरक्षा रक्षक मंडळ आहेत का मंत्री महोदय आहेत का जिथं आस्थापनामध्ये काम करतात त्या लोकांकडे फंड नाही आहे असं सांगितलं जातं. चुकीची गोष्ट आहे. तुम्हाला 1-1, 1.25-1.25 लाख, 2-2 लाख पगार आहेत, 50-50 हजार पगार आहेत. हां, तुमचे पगार एक 30 तारखेलाच अकाउंटला पडतात आणि सुरक्षा रक्षकांनाच टार्गेट केलेलं जातं आहे. सुरक्षा रक्षकांनी काय केलं? पगार किती आहे? 20,000. चुकीची गोष्ट आहे. तर हे जे आस्थापनाचे अधिकारी असतील किंवा अकाउंटंट असतील यांनी जरा डोळ्यात तेल घालून विचार करावा आणि सुरक्षा रक्षकांचे ज्या अटेंडन्स येतात त्याच्याकडं लक्ष देऊन लवकरात लवकर नका तुम्ही 1 तारखेला करा, 10 तारखेला तर करा पगार, की जेणेकरून त्या बिचाऱ्यांचे कोणाचे EMI loan असतील, कुठं काय असेल ते तर टायमावर भरतील बिचारे आणि सुरळीत सर्व होणार. मित्रांनो, काय भरपूर एकदम महाराष्ट्रात भरपूर काही असं वेगळंच चाललेलं आहे मित्रांनो. कोणाचंच काही लक्ष नाही आहे, सरकारचं तर अजिबात नाही आहे. तर मला सरकारला एकच या व्हिडिओच्या माध्यमातून निदर्शनास आणून द्यायचं आहे की private sector, semi government undertaking जे डिपार्टमेंट आहेत, जे मंडळ आहेत, त्या कर्मचाऱ्यांचे पगार टायमावर करण्यात यावे ही कळकळीची विनंती. काय मित्रांनो, कोणीच लक्ष देत नाही, कोणीच नाही, कोणीच वाली नाही आहे सुरक्षा रक्षक मंडळाला. हां, मोठे अधिकारी त्यांचे पगार वगैरे सर्व टायमावर होतात, 30 तारखेलाच पगार होतो. आता बघा ही पोस्ट आहे तर ती वाचून दाखवतो. 2 सुरक्षा रक्षकांनी विभागीय क्रीडा संकुलन कॅबिन उभारण्यात आली. बघा मित्रांनो, दुर्दैवी गोष्ट आहे, अक्षरशः क्रीडा संकुलन तिथं कॅबिना येऊन कॅबिन आलेलं आहे सेक्युरिटी लोकांना, पण त्या कॅबिन सील करण्यात आलेलं आहे मित्रांनो. म्हणजे किती दुर्दैवी गोष्ट आहे. तिथला जो अधिकारी आहे त्याला थोडीशी पण वाटली नाही की उन्हाळा आहे, पावसाळा आहे, हिवाळा आहे, तिथं सुरक्षा रक्षकांना बाहेर ड्युटी करावी लागते. कॅबिन असून सील करण्यात आलेली आहे. स्वतः त्या सुरक्षा रक्षकांनी मी आपलं पोस्टमध्ये लिहिलेलं आहे, विभागीय क्रीडा संकुलन कॅबिन उभारण्यात आली होती, त्यामुळे पाऊस, ऊन आणि रात्री आम्हाला बसायला जागा होती, मात्र कारण नसताना कॅबिन सील केलेली आहे. बघा मित्रांनो, दुर्दैवी गोष्ट आहे. म्हणजे हे सुरक्षा रक्षकांना टॉर्चर करण्यात आलेलं आहे मित्रांनो. टॉर्चर करताय मुद्दामून. का टॉर्चर करताय? तुम्ही तुमच्या खिशातून पगार देतायत का? सरकार पगार देत आहे ना.
तुम्ही द्या ना त्या समोरच्या व्यक्तीला. तुम्ही मस्त झोपले घरामध्ये आणि सुरक्षारक्षक उघड्यावर ड्युटी करतोय, थोडीशी पण तुम्हाला वाटत नाही? का? तर तो सिक्युरिटी म्हणून, सुरक्षारक्षक म्हणून, त्याला इज्जत नाही आहे का? काय अधिकारी लोकांना कधी कळेल? जर कोणी संघटना किंवा कोणी बोलायला गेलं तर सस्पेंड करतात, बोर्डात पाठवतात, घरी पाठवतात. हां, काय चाललंय? जरा काहीतरी विचार बदला. समोरच्याचं थोडंसं काहीतरी बघा की तो व्यक्ती उघड्यावर काय साप, त्याच्यानंतर थंडी, बऱ्याच गोष्टीला सामना करावा लागतो, चोर येतात. हां, आणि अजून एक आहे, 3 महिन्यापासून वेतन नसल्यामुळं घर कसं चालवायचं, 5,000 रूम भाडं, ह्या बऱ्याच गोष्टी आहेत मित्रांनो. मी पहिलेच बोललो, बऱ्याच गोष्टी आहेत. मुलांचं शिक्षण आहे, घर भाडं आहे, आईवडील गावाला असले त्यांना दुःखसुखला पैसे पाठवले जातात. कुठं काय काय करणार आहे सुरक्षा रक्षक एवढं कमी पगारामध्ये? आणि त्याच्यात पगार पण तुम्ही 8-8 महिने पगार देणार नाही, तो कसं काय घर चालवणार? सुसाईड करण्याची वेळ येते अक्षरशः सुरक्षा रक्षकांवर. तरी अधिकारी लोकांचे डोळे उघडत नाही मित्रांनो. याच्यावर काहीतरी आड घातली पाहिजे. मला एकच सांगायचं आहे. आणि संभाजीनगरची पोस्ट होती, 21 कोटी रुपये महाघोटाळा. अरे कुठे गेले कोटी रुपये? हां, तुम्ही इथं सुरक्षा रक्षकांना 20,000 पगार देऊ शकत नाही टायमावर आणि 21-21 कोटींचा घोटाळा करताय. अरे लाजा वाटल्या पाहिजे. बोलणारं कोणी नाही आहे. मला एकच सांगायचं व्हिडिओच्या माध्यमातून, सर्व सुरक्षारक्षकांनी आवाज उठवा. प्रत्येक जिल्ह्याचे जे सुरक्षारक्षक आहेत त्यांनी वारंवार मंडळाशी पत्रव्यवहार करा. ज्याचे पगार 6-6 महिने 8-8 महिने होत नाही, बोर्डाला पत्रव्यवहार करत राहा, दर हप्त्याला पत्रव्यवहार करत राहा, मागे लागा, त्यांच्याकडून ऑर्डर काढून घ्या आस्थापनांची की पगार टायमावर का होत नाही, काय नाही, पाठपुरावा करा. त्याच्यानंतरच, त्याच्याशिवाय तुम्हाला टायमावर पगार होणार नाही. मंडळाला टॉर्चर केल्याशिवाय तुमचे कामं होणार नाही. आणि जे विषय राहिला, ज्या आस्थापनेमध्ये तुम्ही ड्युटी करताय तिथले अकाउंटंट, तिथले अधिकारी, त्यांनाही पत्रव्यवहार करा, लेखी पत्रव्यवहार करा मित्रांनो. घाबरू नका, काय होत नाही, कोणी फासावर चढवणार नाही आपल्याला. आपला हक्काचा पैसा, तुम्ही तिथे ड्युटी केली, रात्रंदिवस डोळे फोडलेले मित्रांनो, आणि तुम्हाला पगार टायमावर होत नाही आणि तुम्ही गप आपले मुंगी बनून, म्हणजे एकदम बोलतो ना आपण वेड्यासारखे नुसतं ड्युट्याच करताय, पगार पाणी भेटत नाही तरी तुम्ही ड्युट्या करताय. काय तुम्हाला तरी थोडं वाटलं पाहिजे. तुम्ही आवाज उठवा स्वतः, तुम्हाला कोणी सपोर्ट करायला येणार नाही मित्रांनो. स्वतः तुम्हाला झटावं लागेल. पत्रव्यवहार करा, दर हप्त्याला पत्रव्यवहार करा, टॉर्चर करा, काय होणार नाही, तुम्हाला काढू शकत नाही. एक व्हिडिओ बनवा पत्रव्यवहार करताना, बघा ह्या हप्त्यामध्ये मी पत्रव्यवहार केलेला आहे, नाही झाला काही, परत पुढच्या हप्त्यात पत्रव्यवहार करा, व्हिडिओ बनवा, महिन्याचे 4 व्हिडिओ बनवा, काही विषय नाही, तो व्हायरल करा.
कुठं न कुठं त्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा पाठपुराव्यातून त्यांचे डोळे उघडतील आणि टायमावर पगार होणार. मित्रांनो, मला हेच सांगायचं आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये चालू आहे मित्रांनो, पगार लेट होत आहेत. काय आता MSEB पारेषण कुठं कुठं जे आहे ते पगार खरंच 6-6 महिने होत नाही. बरेच आहेत. विचारायला गेलं सुरक्षा रक्षक सांगतात फंड नाही आमच्याकडं. अरे असा कसा फंड नाही? तुम्हाला 1.5-1.5, 2-2 लाख रुपये पगार भेटतोय तेव्हा तुम्हाला फंड येतोय तिथं. सुरक्षा रक्षकांना 20,000 पगार आहे, ते त्याला द्यायला फंड नाही तुमच्याकडं. काय म्हणजे तुमचे विचार कसे आहेत त्याच्यावरच कळतं. सुरक्षा रक्षक तळमळ करून तुमच्याकडे येतो, साहेब पगार करा, 20 तारीख आली, 22 तारीख आली, फंड नाही असं सांगून सुरक्षा रक्षकाला हाकललं जातं. ही चुकीची गोष्ट आहे. त्यांनी एक काम करा, एक दिवस आहे ना सुरक्षा रक्षकाची ड्युटी करा आणि तो सुरक्षा रक्षक घरी जाईल, एक दिवस ड्युटी करून बघा. रात्री थंडीमध्ये डोळे फोडून उघड्यावर बसतो सुरक्षा रक्षक, त्याला तळमळ, त्याची तळमळ बघा काय आहे तर. आज अक्षरशः मच्छर, थंडी आहे, कुठं कुठं तर बसायला खुर्च्या नाही आहेत. लाजरवाणी गोष्ट आहे. म्हणजे तो माणूस नाही का सुरक्षा रक्षक? हां, त्याला पण आहे ना डोळे आहे, कान आहे, नाक आहे, हृदय दिलं आहे. तो एवढा तुमची प्रॉपर्टी सांभाळतोय, करोडो अब्जोची तो प्रॉपर्टी सांभाळतोय, तिथं काही होऊ देत नाही आणि तुम्ही त्यांचा पगार रखडवताय. काय काय चाललंय? सुरक्षा रक्षकांनो जागे व्हा. तुम्हाला स्वतः तळमळ करावं लागेल, दुसरं कोणी येणार नाही. पत्रव्यवहार करा, बिनधास्त करा, काय घाबरू नका. आणि आता शेवटचा जो आहे मुद्दा आपला वर्दीचा, तर मित्रांनो अजून आपल्याला 1-2 महिना वर्दीसाठी लागतीलच. घाईगडबड करू नका, झालेलं आहे, सर्वांना भेटेल. मला बरेच कमेंट आल्या, बरेच फोन पण येतात की सर वर्दीचं काय झालं. हे बघा मित्रांनो, वर्दी भेटणार 100%, पण काही गोष्टी असतात आड लागते, तर थोडा अजून आपल्याला 1-2 महिना थांबावं लागेल. बस मला व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगायचं होतं. पोस्ट आली होती आपल्याकडं म्हणून बोललो व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक व्हिडिओ बनवूया. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला जर माझे विचार आवडले असतील तर हा व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा, सबस्क्रायबर करा. अजून काही तुम्हाला सांगायचं असेल तर मला कमेंट करून सांगू शकता तुम्ही की सर याच्यावर व्हिडिओ बनवा, मी त्याच्यावर व्हिडिओ बनवणार. मित्रांनो मी पण ड्युटी करतो, आता नाईट शिफ्ट करून आलेलो आहे. मी ती पोस्ट वाचली, मला जरा वाटलं की चला बुवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक जागृत करूया सुरक्षा रक्षकांना. बरेच सुरक्षा रक्षकांचं मी सांगतो तुम्हाला, टायमावर पगार आहे, टायमावर सर्व काही, म्हणून त्यांना बाकीच्या सुरक्षा रक्षकांना काही पडली नाही आहे. ज्या बिचाऱ्यांचे 3-3, 4-4, 6-6 महिने पगार होत नाही, त्यांना खरंच सपोर्ट केला पाहिजे की जेणेकरून त्यांचाही पगार टायमावर झाला पाहिजे. आपण बोलत नाही मित्रांनो 1 तारखेला पगार चालू करा, 10 तारखेपर्यंत, 15 तारखेपर्यंत बी पगार केला मित्रांनो तो चांगली गोष्ट आहे. आस्थापनांना मला एकच सांगायचं आहे की सुरक्षारक्षकांकडे बघण्याची जी तुमचं नजरिया आहे तो चेंज करा. तो पण एक माणूसच आहे, तरी त्याचा पगार टायमावर करावा ही नम्र विनंती. सर्व जिल्ह्याच्या सुरक्षा रक्षकांना मी एकच विनंती करतो, पत्रव्यवहार करा वारंवार. पगार लेट होत असला तर दुर्लक्ष करू नका, पत्रव्यवहार केल्याशिवाय होणार नाही. वारंवार फॉलोअप घेत राहा का पगाराचं काय आहे सर, पगाराचं काय आहे, कुठपर्यंत आलं काय आहे, थोडं त्यांच्या मागे लागा, टॉर्चर करा, तेव्हाच पगाराचं तुमचे प्रश्न सॉल्व्ह होतील. आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून आपण प्रयत्न करणार आहेत आस्थापनांना ऑर्डर, जसं कोणती संघटना असेल त्यांच्यामार्फत आपण करूया. आता ही संभाजीनगरची गोष्ट मी पोस्ट वाचली, परत बऱ्याच पोस्ट आहेत, तर आपण करू काहीतरी. जसं टाईम भेटेल तसं आपण व्हिडिओ बनवत जाऊ. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर शेअर करून टाका, लाईक, कमेंट. काही असेल सुरक्षा रक्षकांचे हे काही असतील अजून गोष्टी तर कमेंटमध्ये मला टाका, मी त्याच्यावर व्हिडिओ बनवेल. जास्तीत जास्त शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.